नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता उर्वरित 1593 कोटी 99 लाख इतका निधी 2024 व 25मध्ये वितरित करण्याबाबत या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा नवीन जी आर या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जी आर दिनांक बघू शकता, 13 सप्टेंबर 2024चा हा जी आर आहे. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर शासन निर्णय बघूया. सन 2023च्या खरीप हंगामातील सोयाबीन व कापूस या उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता 1593 कोटी 99 लक्ष इतका निधी शासन निर्णयान्वये आयुक्त कृषी पुणे यांना अर्थसंकल्पीय वितरित प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. परिच्छेद 1 मध्ये नमूद केल्यानुसार सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उपयुक्त निधी पुढील लेखाशीर्षकात अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तरतुदीनुसार खर्च करून टाकावा. तर हा निधी लवकरच पुणे कृषी आयुक्त यांच्यामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.